उल्हासनगरात अनधिकृत बांधकामांवरील कारवाई दरम्यान एका महिलेनं अंगावर रॉकेल ओतून घेतलंय, तर दुसरी थेट जेसीबीतच जाऊन बसली. मात्र हा सगळा विरोध मोडून काढत पोलीस बंदोबस्तात महापालिकेनं आपली तोडक कारवाई पूर्ण केली आहे. उल्हासनगरच्या कॅम्प दोन मधील हनुमाननगर परिसरात महापालिकेच्या भूखंडावर अनेक अनधिकृत बांधकामं उभी राहिली होती. पक्की घरं, जोती आणि पत्र्याची घरं बांधून जागा हडपण्याचा प्रयत्न सर्रासपणे सुरू होता. याबाबत प्रभाग समितीने अनेकदा नोटीस बजावूनही अतिक्रमणधारक स्वतःहून जागा रिकामी करत नसल्यानं अखेर सहाय्यक आयुक्त गणेश शिंपी आणि मनीषा हिवरे यांच्या पथकानं अनधिकृत बांधकामावर कारवाई सुरू केली. मात्र या कारवाईला स्थानिकांनी विरोध केला. एका महिलेनं अंगावर रॉकेल ओतून घेतलं, मात्र पोलिसांनी तिला वेळीच ताब्यात घेतलं. तर दुसऱ्या महिलेनं थेट जेसीबीत उडी घेत कारवाई रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलीस बंदोबस्तात हा विरोध जुगारून महापालिकेनं आपली कारवाई पूर्ण केली आहे. Ekmat news, Ulhasnagar.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.